यावर्षी पाऊसच एवढा झाला की सगळीकडे भरपूर थंडी वाढलेली आहे, तर त्यासाठीच मी मस्त अशी उपयोगी वस्तू तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही हिवाळ्यात बघितलं असेल, आपल्या ज्या कॉटनच्या बेडशीट्स असतात ना, त्या पूर्णपणे थंड्या पडलेल्या असतात आणि जेव्हा आपण झोपायला जातो तेव्हा मात्र आपल्याला खूप थंडी वाटते. तर त्यासाठीच मी ही इलॅस्टिकेटेड वेल्वेट woolen bedsheet मागवली आहे. तशी तर ही बेडशीट मी मागच्या वर्षी मागवली, क्वालिटी खूप छान आहे, त्यामुळे यावर्षी तुमच्यासोबत शेअर करते आहे. कारण यावर्षी देखील मी एक सुंदरशी बेडशीट मागवली आहे, त्याचा व्हिडिओ लास्टमध्ये मी शेअर करते. तर ही इलॅस्टिकेटेड असल्यामुळे अगदी बेडला आपल्या चापून चोपून बसते. घरात जर लहान मुले असतील ना तरी देखील हलत नाही आणि दिसायलाही अगदी सुंदर दिसते. यासोबत दोन वेल्वेटचे पिलो कवर देखील मिळालेले आहे. त्याची क्वालिटी खूपच छान रिसीव्ह झाल्यामुळे यावर्षी देखील मी एक सुंदरशी woolen bedsheet मागवली आहे. त्याची क्वालिटी देखील खूप सुंदर रिसीव्ह झाली आणि या दोन्ही बेडशीट मी भरपूरदा वापरल्या आहे, वॉश केल्या आहे आणि त्यानंतरच तुमच्यासोबत रिव्ह्यू शेअर करते आहे. जर का तुम्हाला मागवायचे असेल तर सर्वात पहिले तुम्हाला मला फॉलो करावं लागेल आणि त्यानंतर कमेंटमध्ये लिंक टाईप करा. व जर का तुम्ही यूट्यूबला बघत असाल तर मी स्क्रीनवर प्रोडक्ट टॅग केला आहे, त्यावर क्लिक करून मागवू शकता.